समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त खटाव तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं वडूज येथील पंचायत समितीच्या बचत हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदात्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या शिबिरात तब्बल 325 बॅगा रक्त जमा झाले. संपूर्ण जिल्ह्यात विक्रमी प्रतिसाद मिळाला असल्याचा दावा तालुका अध्यक्ष अनिल माळी यांनी केला. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, जिल्हाध्यक्ष डॉक्टर अतुलबाबा भोसले, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, सौ सोनिया गोरे, प्राध्यापक बंडा गोडसे, सौ रेणुका येळगावकर, विशाल बागल, शशिकांत मोरे, डॉक्टर विवेक देशमुख, सुमित सुतार आदींसह रक्तदान शिबिरास भेट देऊन संयोजक तसेच रक्तदात्यांचं कौतुक केलं. तर शुद्ध पाण्याचा जार भेट देऊन रक्तदात्यांचा सन्मान करण्यात आला. तालुका अध्यक्ष श्री माळी यांच्यासह जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, नगराध्यक्ष सौ रेश्मा बनसोडे, उपाध्यक्ष सोमनाथ काळे, नगरसेवक जयवंत पाटील, ओंकार चव्हाण, सचिन माळी, गणेश गोडसे, श्रीकांत काळे, काका बनसोडे, माजी सरपंच अनिल अण्णा गोडसे, मंदार जोशी, अक्षय थोरवे, आनंदराव देवकर आदींसह शहर परिसरातील कार्यकर्त्यांनी शिबिराच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खटाव तालुक्याच्या वतीनं खटाव मंडळ येथे रक्तदान शिबिर, वृक्षारोपण आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री साहेब, एवढं महाराष्ट्रामध्ये त्यांचं काम आहे, गोरगरिबांसाठी ते 24 तास काम करत आहेत. अशा या महापुरुषाचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात, मोठ्या उत्साहात, लोकांच्यामध्ये जो उत्साह आपण बघत असाल तर चांगल्या पद्धतीनं उत्साहात ज्याला त्याला वाटतं की आपण सुद्धा या उत्साहामध्ये सामील व्हावं, अशा सर्व नागरिकांच्या भावना आहेत की मनापासून मी सर्वांच्या खटाव तालुक्याच्या वतीनं मुख्यमंत्री साहेबांना आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांचं आरोग्य उत्तम राहो आणि असेच कमीत कमी पुढचे 20 वर्ष ते मुख्यमंत्री राहतील, हीच आमची खटाव तालुक्याच्या वतीनं त्यांना आमच्या अपेक्षा आहेत. त्यांना शुभेच्छा देतो आम्ही आणि थांबतो.
आज 22 तारीख, 22 जुलै, आपल्या महाराष्ट्राचे शिल्पकार, नवमहाराष्ट्र निर्माते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे.
खरं तर देवेंद्रजींनी सर्वांनाच निरोप दिला आहे, सर्वांनाच सांगितलं आहे की माझा वाढदिवस म्हणजे आनंदोत्सव करू नका, तर माझा वाढदिवस म्हणजे सेवा कार्य करा. आणि सेवा कार्य अशा पद्धतीनं करा की या कार्याचा उपयोग दीनदुबळ्यांना, दलित वंचित सर्व समाजाकरता याचा उपयोग झाला पाहिजे. याकरताच आज संपूर्ण महाराष्ट्रभर महारक्तदान शिबिराचं आयोजन प्रदेश भाजपानं केलेलं आहे. त्याचंच औचित्य साधून आम्ही खटाव तालुक्या येथे आमचे अध्यक्ष श्री अनिलजी माळी यांच्या अध्यक्षतेखाली आणि आपल्या महाराष्ट्राचे ग्राम विकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली वडूज येथे सुद्धा हा रक्तदानाचा शिबिराचा कार्यक्रम आम्ही घेत आहे. मोठ्या संख्येने इथं तरुणाईची गर्दी होत आहे आणि उदंड आता प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. यासोबतच या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण केलं आहे आणि शासकीय ह्याच्यामध्ये जाऊन गरजू जे पेशंट आहेत त्यांना त्या ठिकाणी फळांचं वाटप केलेलं आहे आणि अतिशय उत्साहामध्ये हा वाढदिवस सेवा कार्य म्हणून साजरा करत आहोत. या ठिकाणी आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य बंडा गोडसे सर, आमचे वडूज शहरचे अध्यक्ष प्रदीप गोडसेजी, वडूजचे सर्वच नगरसेवक आणि वडूज शहर अध्यक्ष प्रदीप शेटे व सर्वच वडूजमधील नगरसेवक नगरसेविका यांनी उत्साहाने यामध्ये भाग घेतला आहे आणि आम्हाला या निमित्तानं वडूजच्या लोकांची सेवा करण्याची संधी मिळत आहे, त्याचा आम्ही लाभ घेत आहोत.
प्रदीप शेट्टी.
आणि आज या निमित्तानं मी देवेंद्रजी फडणवीस यांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य या कार्यकारिणीने निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये हे महारक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करायचं. तसं खास करून हा पहिला वाढदिवस असा आहे की आजपर्यंत सगळ्या नेत्याला असं वाटतं की आपले फ्लेक्स लागले पाहिजेत, बॅनर लागले पाहिजेत, आपल्या पेपरला मथळेचे मथळे जाहिराती आल्या पाहिजेत पेपर भरून. पण या सगळ्याला आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याला बगल दिलेली आहे पूर्णपणे 100% आणि त्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी माझा म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस करताना कुठलंही बॅनर नाही, पोस्टर नाही, जाहिरात नाही, कुठं जय जयकार नाही, पेपरला जाहिरात नाही, असा अतिशय साध्या पद्धतीनं वाढदिवस करायचा. पण या वाढदिवसामध्ये जे कोण बॅनर लावणार आहेत किंवा इतर ज्या गोष्टी करणार आहेत त्यांनी जे तुम्हाला वाटतंय ते मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये त्यांचं काय असेल ते अगदी 100 रुपयापासून ज्याला 1000 असेल, 2000 असेल, 10,000 असेल, ज्याला ज्याला शक्य आहे प्रत्येकानं आपल्या क्षमतेनं मुख्यमंत्री सहायता निधीला मदत करावी अशा पद्धतीचं त्याने एक आवाहन केलेलं आहे. दुसरं त्याने असं आवाहन मग त्यामध्ये कार्यकारिणी असा निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये हा जागतिक उच्चांक झाला पाहिजे महारक्त रक्तदान शिबिराचा, रक्तदानाचा उच्चांक झाला पाहिजे, एवढा संकल्प महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि त्यामध्ये खास करून काल आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांनी सांगितलं, सगळ्यांना संबोधून केलं की आपल्या मान खटाव मतदारसंघाला सगळ्यात मोठा आतापर्यंतचा न्याय कुणी दिला असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. महाराष्ट्रात त्यांनी उच्चांक असं प्रचंड मोठं काम उभं केलेलं आहे, पण आत्तापर्यंतच्या दुष्काळी भागाला आजपर्यंत कुणीच न्याय दिला नव्हता. तो न्याय पाण्याच्या रूपानं असेल, रस्त्याच्या रूपानं असेल, कामाच्या रूपानं असेल, हा प्रचंड प्रमाणामध्ये दिला. त्याच्या पुढे जाऊन सगळं देश स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदा मान खटावला मंत्रीपद, ते कॅबिनेट मंत्रीपद, तेही सगळ्यात मोठं ग्रामविकास मंत्रीपद जयकुमार गोरे यांनी दिलं आणि सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री केलं, असे फार मोठं काम केलेलं आहे. त्याचं उतराई होण्याचा आम्ही या मान खटाव मतदारसंघानं संकल्प केलेला आहे. आमच्या इथं आमचे शहा आहेत, शहा शेठ आहेत, प्रदीप शेट्टी आहेत, आमचे तालुक्याचे अध्यक्ष अनिल माळे आहेत, सगळे नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, सगळ्यांनी मिळून संकल्प केलेला आहे. वडूजचं हे जे मंडळ आहे ते महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॉपला मंडळ येईल एवढा संकल्प आहे. आमची खात्री आहे की वडूजच्या मंडळाचं रक्तदान हे सगळ्यात जास्त होणार आहे, याची नोंद वरपर्यंत घेतली जाणार आहे. पुनश्च एकदा आमच्या सगळ्यांच्या वतीनं आरोग्यदायी कर्तबगार मुख्यमंत्र्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा व्यक्त करतो. परमेश्वराने त्यांना प्रचंड आयुष्य द्यावं आणि त्यांनी या महाराष्ट्राची प्रचंड मोठी सेवा करावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि अमर फडतरे, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.